आपल्या भारतीय संस्कृतीत संस्कारांना अनन्यसाधारण महत्व आहे. सौभाग्यवती किंवा गर्भिणी स्त्रियांच्या लुगड्याच्या ओच्यात किंवा पदरात तांदूळ, सुपारी, हळकुंड, नारळ इत्यादी वस्तू घातल्या जातात. यालाच ओटी भरणे हे नामाभिधान प्राप्त आहे. ओटी भरणे हे खरं तर गर्भधारणेचं प्रतीक विधान आहे. ओटीत घातलेली फळे, पुष्पे ही संततीचं सूचक आहे आणि तांदूळ हे विघ्न निवारक आहे. सुवासिनीची ओटी भरणे यामध्ये विवाहित वधूला संतान प्राप्ती व्हावी असाच गर्भित उद्देश यामागे असतो. तेव्हा ऐकूयात तिची ओटी भरूया ओटी भरूयात आणि ऐकूयात कार्यक्रमातील हे पुढील गीत, जाणार आजही माहेराला.
जाणार आजही माहेराला, हिच्या माहेराला. जाणार आजही माहेराला, हिच्या माहेराला. ओटी भरा ग ओटी भरा, हिची ओटी भरा. ओटी भरा ग ओटी भरा, हिची ओटी भरा. जाणार आजही माहेराला, हिच्या माहेराला. जाणार आजही माहेराला, हिच्या माहेराला. ओटी भरा ग ओटी भरा, हिची ओटी भरा. ओटी भरा ग ओटी भरा, हिची ओटी भरा. हिरव्या वेली हिरव्या रानी, मध्ये ही बसली हिरवी राणी. हिरव्या वेली हिरव्या राणी, मध्ये ही बसली हिरवी राणी. हिरवा चौरंग बसायला, हिला बसायला. हिरवा चौरंग बसायला, हिला बसायला. ओटी भरा ग ओटी भरा, हिची ओटी भरा. ओटी भरा ग ओटी भरा, हिची ओटी भरा. हिरवा शालू हिरवी चोळी, हाती भरला हिरवा चुडा. हिरवा शालू हिरवी हिची हिला जड झाली पाऊले, हिची हिला जड झाली पाऊले. डोळ्या भवती काळी वर्तुळे, डोळ्या भवती काळी वर्तुळे. आशीर्वाद तुम्ही द्या ग हिला, तुम्ही द्या ग हिला. आशीर्वाद तुम्ही द्या ग हिला, तुम्ही द्या ग हिला. ओटी भरा ग, ओटी भरा, हिची ओटी भरा. ओटी भरा ग, ओटी भरा, हिची ओटी भरा. हसू नका ग गुपित सांगते, आज जरी ही एकली जाते. हसू नका ग गुपित सांगते, आज जरी ही एकली जाते. आणील संगे युवराजाला, हिच्या युवराजाला. आणील संगे युवराजाला, हिच्या युवराजाला. ओटी भरा ग, ओटी भरा, हिची ओटी भरा. ओटी भरा ग, ओटी भरा, हिची ओटी भरा. जाणार आज ही माहेराला, हिच्या माहेराला. जाणार आज ही माहेराला, हिच्या माहेराला. ओटी भरा ग, ओटी भरा, हिची ओटी भरा. ओटी भरा ग, ओटी भरा, हिची ओटी भरा. ओटी भरा ग, ओटी भरा हिची ओटी भरा.
बाळाच्या आगमनाच्या चाहुलीनं सुखावलेल्या या मातेचं गोड कौतुक करण्यासाठी आणि तिला तिचे डोहाळे पुरवण्यासाठी आज आपण एकत्र जमलो आहोत. तेव्हा ऐकूयात कार्यक्रमातील हे पुढील गीत, या ग सख्यानो चला या ग सयानो.
या ग सख्यानो चला या ग सयानो, आता डोहाळ डोलीचा झुला सजवूया. चंपा चमेली जाई मोगरा गुलाब जुई, फुलांनी आज हिची वाडी भरूया. वेल ही वाकली फळांनी लगडली, हिला परांच्या गादीवर हळू बसवा. किती ग लाजली लाजुनी हसली, हिच्या मनीचे डोहाळे सारे पुरवा. कुणी येणार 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 घरी एक नवा पाहुणा. येणार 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 घरी एक नवा पाहुणा. वसंत ऋतू आला, मोहरुनी आंबा गेला, कोकिळ कुहू कुहू गाई. चाहूल गोड लागे, कानात कुणी सांगे, होणार आता तू आई. केशरी बासुंदी गोड पेढा कंदी, केशरी बासुंदी गोड पेढा कंदी, तुला मुलगी हवी की हवा मुलगा. कुणी येणार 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 घरी एक नवा पाहुणा. येणार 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 घरी एक नवा पाहुणा.
केशर लावा आता गोऱ्या हाताला हिच्या, माहेरी जाणार बाई. परतून येई जेव्हा सासरीच्या अंगणा, युवराजा घेऊन येई. मीठ मोहरीनी दृष्ट काढा हिची, मीठ मोहरीनी दृष्ट काढा हिची, आता जाई माहेरा गाडी सजवा. कोणी येणार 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 घरी एक नवा पाहुणा. येणार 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 घरी एक नवा पाहुणा. येणार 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 घरी एक नवा पाहुणा.
जिच्या उदरात जन्म होतो ती माता आणि जिच्या उदरात अस्त होतो ती माती, यातील वेलांटीचा फरक म्हणजेच माणसाचे जीवन आहे. आणि म्हणूनच या दोघींनाही विसरून चालणार नाही. पुढील गीताचा मतितार्थ हेच सांगतो. सादर करतोय भुई भिजली भिजली.
भुई भिजली भिजली, भुई भिजली भिजली, रुजला अंकुर उतरी मोर तृप्तीने माखली. ओंजळ सुखाने भरली, घमघम लाग सुगंध जाई फुलली फुलली. हिरव्या हिरव्या रानात कळी निजे ग पानात, जन्म फुलाचा होईल ग दरवळ जाईल विश्वात. राधेची की कृष्णाची ग बाई, होणार तू कोणाची ग आई. झाला बाई ऋतू सावळा, हा हळूहळू झुलवा ग हिंदोळा.
हा हळूहळू झुलवा ग हिंदोळा. जन्म कस्तुरीचा लाभला, जन्म कस्तुरीचा लाभला, कस्तुरीचा सुवास बाई चहू दिशात पांगला. कंठ तिचा ग गुणाचा शोभतो साजिरा ग, सुंदर जोडा राघू मैनेचा. वंश वाढेल वाढेल दुडू दुडू धावेल घर त्याचे गोकुळ होईल. चक्र ऋतूंचे फिरते ग, वसंत हिरवा येतो ग, शिशिराची चाहूल कधी कधी पानगळ होते ग. सृष्टीचा हा खेळ बाई न्यारा, भुलवितो अवघ्या संसारा. आला बाई ऋतू सावळा, हा हळूहळू झुलवा ग हिंदोळा, हा हळूहळू झुलवा ग हिंदोळा. स्वप्नी पुनवेचा चांदवा, स्वप्नी पुनवेचा चांदवा, बाळमुठीतून भरला खडी साखरेचा गोडवा. माझी मालर लाडाची मदनी दे घुसळते नि करते संसार लोढ्याचा. हळदी कुंकवाची कोयरी सौभाग्याचे दान देऊन उजळविते घरदारा. भावबंध हे गहिरे ग, गोपतयांचा विणला ग, मधुर केशरी प्रेमाचा पारिजात हा फुलला ग. लक्ष्मी नारायणाची ग जोडी, पंचामृताची ग तिला गोडी, सुखाच्या या लागल्या कळा, हा हळूहळू झुलवा ग हिंदोळा, हा हळूहळू झुलवा ग हिंदोळा, हा हळूहळू झुलवा ग हिंदोळा, हा हळूहळू झुलवा ग हिंदोळा.